आपलं बळीराजा ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा विषय मित्रांनो की वातावरण जरा चेंज झालंय आहे की नाही, वातावरण जरा खराब झालंय, तर त्याच्यात शेतकऱ्याचे अं, शेतकऱ्याचा खर्च वाढतोय आहे की नाही. आज आपण ते विषय घेतलाय, पण त्याच्यामध्ये खरं काय आहे मित्रांनो की वातावरण बदलल्यानंतर म्हणजे जे शेतमालाचा जो खर्च आहे हा वाढला जातोय. आता याच्यामध्ये हा विषय काय घेतला आपण की खरं म्हणजे काय आहे की वातावरणाच्या म्हणजे आता जे ढगाळ वातावरण झालंय आहे की नाही, ढगाळ वातावरण झालंय, दोन तीन दिवसापासून वातावरणात चेंज झालंय, बदल पण झालाय. तर त्याच्यामुळं काय होऊन जातंय की जे माल असतात आहे की नाही, तुमचा कांदा आपलं कांदा झाला, परत तुमचं आता सध्या जे माल आहे मोसंबी, परत तुमचा गहू आहे, तर याला काय करतात, काय करावं लागतं मित्रांनो, आपल्याला फवारणी घ्यायला लागतात आहे की नाही. आपला मग फवारणीचा खर्च वाढतोय. तर याच्यामध्ये काय होतंय की बुवा बऱ्याच वेळेस असं होऊन जातं की आपण जे पाहतोय की सरकार अं, भाव ठरवित आहे आहे की नाही, हमी भाव देतंय, पण मग हमी भाव कशा पद्धतीने सरकार देतंय तर ते आपल्याला आजपर्यंत नाही कळलेलं आहे. म्हणजे बुवा तुम्ही शेतकऱ्याचा किती खर्च ते हमी भावामध्ये पकडता, समजा धरताय, ठीक आहे नाही. दुसरी गोष्ट किती खर्च समजा तुम्ही हमी भावामध्ये पकडता. आता वरून जर तुमचं निसर्गाचं जर वातावरण म्हणजे ऋतू जर बदललाय आहे की नाही, की ते मालाचं समजा आता थंडी आहे, थंडीमध्ये कसं आहे की बुवा कांदा, गहू, परत मोसंबीची फुटायसाठी, मोसंबीला आंब्या बाराचं नियोजन, आता पाणी सोडण्यासाठी आपण ज्यावेळेस थंडीमध्ये जे माल राहतात त्याला जे पोषक वातावरण राहत आहे समजा, तर ते ते जे पाहिजे तसं ते ढगाळ वातावरण तयार झाले राहत नाही, ठीक आहे नाही. असं आपण बऱ्याच वेळेस बघतो की ढगाळ वातावरण झाले मग तुमचे फवारण्या वाढतात, की कांद्यावरची म्हणा, परत मावा पडतो, गव्हा गव्हाला बी फवारण्या घ्या लागतात. म्हणजे असे अनेक यांना की बुवा शेतकऱ्याचं त्याच्यात नुकसान होऊन जात आहे. तुमच्या उत्पन्नाला जे की उत्पन्नाची पण घट होती, की जसं आता गव्हाला थंडी पाहिजे, जर तिथं जर तुमचं आज थंडीच गायब झाली, थंडीच जर नसली तर गव्हाचं पण उत्पन्न कमी होतं, याच्यात घट होऊन जाते. म्हणजे अशा बऱ्याचशा समस्या ज्या बघतोय आपण समजा, तर ते वातावरण चेंज झाल्यानंतर शेतकऱ्यासमोर समस्या उभा राहतात. म्हणजे त्याला फवारणी केल्या म्हणजे त्याचा खर्च वाढतो.
परत उत्पन्नात बी घट होती. पण असं एवढं करून बी मित्रांनो की बुवा आपल्या जे उत्पन्न आहे की नाही, आपण निघाल्यानंतर ज्या उत्पन्नाला आहे की त्याला योग्य भाव मिळत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण बघतोय, जाणवतोय आहे की नाही, पाहत असतो. त्याच्यामुळं जरा अवघड समस्या आहे. तर चला या मित्रांनो लावीला या. तुमच्याकडे वातावरण बदललंय की नाही बदललंय, चेंज झालं की नाही झालं ते बी कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की आपण बरेच दिवसानंतर आज लावी आलोय. आपण रोज साड आहे की नाही, म्हणजे आज आलोय तर उद्या नाही येणार पण परवा येऊ. तर परवा आलो आपण समजा दिसाड लावी घेणार आहे, तर दिसाड लावीमध्ये जे आपण अनेक अनेक विषय शेतीविषयी बोलत असतो, बघत असतो आणि त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपण चर्चा पण करत असतो. तर चला या लावीला या मित्रांनो. बरेच दिवस झाले मित्र आपण लावील नव्हतो आलोय, ठीक आहे नाही. चारशे ग्रॅम देऊ शकतोय आपण, चारशे ग्रॅम कॅल्शियम नायट्रेट तीन ग्रॅम.
चला मित्रांनो, भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.